सोमनाथपूर हाद्यीतील सर्वे नंबर एकोणसाठ ही गायरान जमीन असून या जमिनीवर उदगीर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना घरे बांधून देऊन पत्रकारांचे होत हाल होत असलेले हाल अपेष्टा दूर करावेत अशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार कांबळे यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी लातूर यांच्याकडे केलेली आहे. याच्या प्रती विभागीय आयुक्त मंत्रालयात पाठवून दिलेले आहेत.
आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने मी अभियान प्रमुख संजय कुमार, आमचे संघटक मानसिंग पवार, जिल्हा अध्यक्ष नरसिंग गुरमे, जिल्हा सेक्रेटरी आमचे राजकुमार घाटाळे साहेब, अमोल सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते हबीब साहेब पठाण आणि अमोल सूर्यवंशी, आम्ही सर्वांच्या वतीने आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. उदगीरमध्ये सोळा एकरी महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, शिल्लक आहे आणि ती जमीन सर्व नंबर एकोणसाठ सोमनाथपूर या ठिकाणी आहे. त्या जमिनीवर उदगीरमध्ये सर्व पत्रकारांना घरनिर्माण संस्था निर्माण करून त्या ठिकाणी घरं बांधून देण्यात यावीत, ही पहिली मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तशी दुसरी मागणी आमची आहे अशी आहे की सोमनाथपूरमध्ये बेघर लोक आहेत, एकेका घरामध्ये अनेक कुटुंब राहत आहेत. अशा प्रत्येक कुटुंबाला एक घर त्या ठिकाणी शासनाने बांधून द्यावं. जे भटके मुक्त आहेत, गोरगरीब आहेत, दलित आहेत, बहुजन आहेत, सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी राहतात. अशा सर्व जाती धर्माच्या लोकांना सोमनाथपूरमधील सर्व नंबर एकोणसाठ मधील सोळा एकर जमीन आहे, त्या जमिनीवर घरं बांधून देण्याची मागणी आमची आहे. आम्ही गेल्या दोन सातत्याने चार वर्षापासून मागणी घेऊन शासनाकडे लढत आहोत. तीस दहा दोन हजार तीस पासून आजपर्यंत आम्ही सातत्याने ठिकाणी आंदोलन करत आहोत. ही जमीन भूमाफिया गिळण्याच्या मार्गावर आहे. त्यांच्या घशामध्ये जमीन घालण्यापेक्षा लोकशाहीचा चौथा खांब तुम्ही म्हणता, नुसता मोठेपणा पत्रकार सांगून चालणार नाही, तर त्यांच्या मुलाबाळासाठी त्याच्यासाठी वेगळी अशी घराने घर बांधण्याची व्यवस्था शासनाने करावी, त्यांची रास्त मागणी आहे. शासनाच्या निर्णयाचा जर त्वरित निर्णयाचा जर निर्णय नाही घेतला तर बहुजन विकास अभियान संविधानिक मार्गाने, न्यायिक मार्गाने विविध आंदोलने पत्रकारांना आणि बेघर लोकांना घरे मिळेपर्यंत करणार आहे.